खोडगाव येथे धम्मग्रंथाचा सांगता सोहळा संपन्न. भव्य मिरवणूक, महाभोजनदान आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाने सोहळ्याची शोभा वाढवली. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या बातम्या. खोडगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वर्षावास निमित्ताने आयोजित धम्मग्रंथ पठणाचा सांगता सोहळा उत्साहात संपन्न झाला. धम्मग्रंथाचे पठण सामाजिक कार्यकर्ते व धम्मप्रचारक राजेश चौरपगार यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना व महापरित्राण पाठ घेण्यात आले. त्यानंतर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. विहाराच्या प्रांगणात झालेल्या प्रबोधनपर कार्यक्रमात अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, समता सैनिक दलाचे केंद्रीय सदस्य प्राध्यापक संजय अभ्यंकर, अस्मिता अभ्यंकर आणि रमेश सावळे यांनी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून गावचे सरपंच योगेश नेमाडे, उपसरपंच शुभम वाघ, साहेबराव सदानशील, तेजस सोनोने, प्रल्हाद वाघ, सिद्धार्थ सावळे तसेच बहुजन इंडिया न्यूज टुडेचे संपादक मनोज मेळे प्रमुख उपस्थित होते. या प्रसंगी जसापूर, देवगाव, वडाळी, अंतरगाव, बाबरडा, ठोकबर्डा, पांढरी आणि वाघपुरा, जवंजाळपुरा येथील संघांनी उत्साहात सहभाग नोंदविला. बहुजन इंडिया न्यूज टुडे साठी अंजनगाव सुर्जीवरून मनोज मेळे.
खोडगाव या ठिकाणी मी आलेलो आहो. या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण सतत 3 महिने या ठिकाणी धम्मवाचक राजेशजी चोरपगार यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजचा जो सांगता समारोह आहे आणि आपण समाजाला काय संदेश देणार आहे. जय भीम.
जय भीम, जय भीम.
आजचा जो आपण जे काही 3 महिने आपण वाचन केलेलं आहे धम्म आणि बुद्ध आणि धम्माचं आणि आजचा समारोप कार्यक्रम आहे, आता काय तुम्ही म्हणजे समाजाला काय संदेश द्याल या ठिकाणी?
नक्कीच आज या प्रसंगी जे आमच्या इथे खोडगाव नगरीमध्ये गेल्या 3 महिन्यापासून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण चालू होतं, त्याचा आज या ठिकाणी सांगता समारोपीय कार्यक्रम चालू आहे. मी या प्रसंगी फक्त आपल्या सर्व बहुजनांना एक सांगू इच्छितो की हा ग्रंथ वाचनाचा समारोप आहे आणि त्या कार्यक्रमाचा हा समारोपीय कार्यक्रम आहे. ग्रंथ वाचन बंद झालेला आपला आहे, त्याचा समारोपीय कार्यक्रम आहे की 2 वर्षाचा वर्षावास या ठिकाणी संपला आहे, पण आपला जो चळवळ आहे, चळवळ थांबलेली नाही आहे. या प्रसंगी मी फक्त एवढंच सांगेल की बहुजनांची पोरं आज हे व्यसनाधीनतेकडे वळत आहेत आणि त्यामुळे ही जे चळवळ आहे, ही चळवळ क्षीण होत चाललेली आहे. ही चळवळ कायमस्वरूपी राहण्यासाठी ही जी व्यसनाधीनता आहे ही दूर झाली पाहिजे. सर्वांनी पंचशिलेचं पालन केलं पाहिजे. गेल्या 25 वर्षापासून या विहारामध्ये ह्या ग्रंथपठणाचा कार्यक्रम होतो आहे आणि आज त्याचा समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
राजेभाऊंनी सांगितलं की जर पंचशिलापैकी सुरामेर मज्जप्रहाना वेरमणी सिक्कापदम समाधियामी, पंचशिलाचं शेवटचं जे गाथा आहे त्या गाथेवर जर आपण पालन केलं तर खरंच आपली प्रगती होऊ शकते. धन्यवाद. यानंतर माझ्यासोबत आहेत उपसरपंच. आपलं नाव काय?
शुभम गजाननराव वाघ.
जय भीम.
जय भीम. आपण उपसरपंच आहात.
हो.
आता समाजाला काय संदेश द्याल या ठिकाणी आपण?
आज आमच्या गावामध्ये 3 महिने झाले सतत ग्रंथपठणाचं वाचन राजेश भाऊ यांच्या वाणीतून होत आहे. तर आज माझा समाजाला हा संदेश राहणार आहे, हे जे भगवंतांनी आपल्याला दिलेलं जे पंचशील आहे, त्या पंचशिलेचं सर्व अनुयायांनी काटेकोरपणे पालन करावं. कारण या पंचशिलाच्या या तत्वांच्या आधारावर आपल्यामध्ये एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते की आपली अशी कोणतीच अडचण अशी नाही की जे या पंचशिलेच्या पालन केल्यामुळं राहणार, अशी कोणतीच अडचण नाही. हा संदेश मला या प्रसंगी द्यायचा आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला येथे उपस्थित झालेले रमेश भाऊ सावळे, आमच्या गावचे सरपंच योगेश भाऊ नेंबाळे, साहेबराव भाऊ सदाशिव, संदीप भाऊ आठवले, आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य अतुल भाऊ खारोळे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुधीर भाऊ आवारे आणि अन्य सारे मंडळी येथे उपस्थित झाले, त्यांचे सर्वांचे अभिनंदन, स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम.
माझ्यासोबत आहेत रमेशभाऊ सावळे, धम्मप्रचारक. संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ग्रंथ वाचनाचा समारोपीय कार्यक्रम आयोजित केला जातो, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी ते प्रबोधन आणि प्रवचन देत असतात. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की या ठिकाणी आपण काय संदेश द्याल.
The of religion, खरा धर्म धर्मग्रंथात नसून तो आचरणात आहे. प्राचीन काळापासून आलेली ही परिस्थिती, वाटचाल आणि आचरण हे मूल्य महत्त्वाचं आहे. मानवामध्ये दुःख आहे, शांती मिळण्यासाठी सर्व माणूस भटकतच आहे, पण शांती मिळत नाही आहे. तुझं आहे तुझ्यापाशी, तुझं का विसरलाशी. कारण माणसाला पुण्य, पाप, कर्म, सत्य, असत्य ह्या गोष्टीची जाणीव बुद्धांनी करून दिलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दिलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिलेली आहे. त्याचं आपण आचरण केलं तर निश्चित आपलं कुटुंब, आपलं गाव, आपला देश विकसित होईल, महासत्ताक बनेल. म्हणून माझं हे मत आहे की तुम्ही पालन करा, शीलवान बना, बुद्धिवान बना, गुणवान बना, धनवान बना आणि आपला महापुरुषांचा जो विचार आहे, हा महापुरुषांची विचाराची ज्योत म्हणजे पेटवत चला. आणि इथला जो अज्ञान समाज आहे, इथला भारतीय समाजामध्ये अज्ञानपणा आहे, अंधश्रद्धा आहे, ह्या दूर करा, त्याला श्रद्धावान बनवा आणि त्याला आदेश देऊन आपले अनेक ग्रंथ मी म्हणून या निमित्त एकच संदेश देतो की मी ज्या ज्या विहारात जातो, ज्या ज्या गावात जातो, त्यांना एक ग्रंथ भेट देतो. कारण पुस्तकच हे मस्तक घडू शकते, हे माझं सत्य आहे. मलाही पुस्तक वाचल्यामुळे माझं मस्तक घडलं. मी शीलवान, बुद्धिवान, धनवान, गुणवान झालो. तसाच माझा समाज, भारतीय समाज, माझा बहुजन समाज झाला पाहिजे, हे माझं अंतिम स्वप्न आहे, अंतिम ध्येय आहे. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे, वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, वाचाल तर शिकाल. वाचा.
या ठिकाणी खोडगाव या ठिकाणी बुद्धाने त्यांचा धम्म याचा समारोपी कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि माझ्यासोबत आहेत रमेशभाऊ सावळे, राजेशभाऊ इंगळे, सुनीलभाऊ साहेबरावभाऊ सदाशिव, योगेशभाऊ नेमाडे, सरपंच आणि उपसरपंच सर्व या गावात गुणगोविंदन लोक राहतात. कारण की बुद्धाचा विचार आहे, जे बुद्धाचा विचार हा तुकाराम महाराजांनी स्वीकारला, तुकारामाचा विचार शिवाजी महाराजांनी स्वीकारला आणि शिवाजी महाराजांचा विचार महात्मा फुले आणि महात्मा फुलेंचा विचार शाहू महाराज आणि शाहू महाराजांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला आणि बाबासाहेबांचा विचार अण्णाभाऊ साठेंनी स्वीकारला. म्हणजे शृंखला आहे, हे एका जातीपुरते नसून हे विचाराची शृंखला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण पाहत आहात की सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनोज मेळे, बहुजन इंडिया न्यूज स्टुडिओसाठी अंजनगाव सुर्जी.